हा आयलरचा फॉर्म्युला आहे तुमच्या आठवीला, नाही का? हा, तर हा घन आहे. हा काय आहे? घन. घनाला किती असतात फेजेस? पहा किती आहे. एफ म्हणजे फेजेस 1, 2, 3, 4, हा 5 खालचा आणि हा सहावा. म्हणजे किती आहे फेजेस? 6 आहे. हा, आता बिंदू पहा. बिंदू हे किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. किती बिंदू आहे? 8 आहे. किती आहे बेटा? 8. 8 बिंदू आहे, म्हणजे याला व्हर्टायसेस म्हणतो आपण. किती आहे? 8 आहे. आणि एजेस, एजेस म्हणजे पहा 1, हे एजेस, हे किनार नाही का? 2, 3, 4, असे एकाला 4, तर असे किती? 12 आहे. किती एजेस आहे? 12. जर मोजले आपण तर किती एजेस येतात? 12. तर अशा प्रकारे हा आयलर फॉर्म्युला इथे सिद्ध होतो. आता हे काय, कशाचं आपण शैक्षणिक साहित्य बनवलं आहे?
श्वसन संस्थेची आकृती.
हा, श्वसन संस्थेची आकृती. तर हे फुफ्फुसाचे कार्य आहे. ठीक आहे. हे फुफ्फुसाचं कार्य कसं चालते सांग बरं मला.
हवा, श्वास भरली.
हा, श्वास घेतली तर ती हवा भरली आहे फुफ्फुसामध्ये. ठीक आहे. हा, आता पहा, हे फुफ्फुस, आता हवा गेली आहे का याच्यातून?
हो.
हा, तर म्हणजे काय झालं?
उच्च श्वास घेतल्यावर.
हा, उच्च श्वास घेतल्यावर ती हवा बाहेर निघाली आणि श्वास घेतल्यावर ती काय होते? हवा फुफ्फुसामध्ये भरते. असं हे फुफ्फुसाचं कार्य चालते.
पेजेस 5 आहे. 1, 2, 3, 4, 5.
आणि व्हर्टायसेस किती आहे? बिंदू, बिंदू मोज बरं.
1, 2, 3, 4, 5, 6.
3, 6. अगदी बरोबर, 6. म्हणजे 5 आणि 6 11 होते, नाही का? आणि आता एजेस मोज बरं. हे किनार 2, 3, 9 आहे.
3.
हा, मोज बरं. हा, 1, 2, 3 आणि हे 3 आणि हे 3. ठीक आहे. म्हणजे किती झाले? 11. 9 आणि 2 11. तर हा आयलर फॉर्म्युला इथे सिद्ध होतो. ठीक आहे, बस. बेटा, हे काय आहे?
पेशी.
कशाची पेशी आहे?
प्राणी पेशी.
प्राणी पेशीची आकृती आहे नाही? आणि हे काय आहे?
केंद्रक.
केंद्रक आहे. हे काय आहे?
तंतुकणिका.
हे काय आहे?
गॉल्गी बॉडी. तर द्रव्यजालिका.